विलास पंडित मेहेकरीकर प्रस्तुत करीत आहेत ठसकेबाज वेब सिरीज 25% पुढारी 100% उधारी.
चाललोय बाजारला आता मग.
ऐका, माझे भाऊ भाऊजे येणार आहे.
हा. हा.
तेव्हा ते काय चिकन मटन काय ते सारं घेऊन या, 2-2 3-3 किलो.
ऐक ना, अरे ते चिकन आणि ते काय आलं रे, श्रावण महिना लागलाय. हा.
अरे हा गाड्या, एक काम करा.
मग हा.
मग काय करा, 4 किलो डाळ, 5 किलो गूळ आणि 10 एक किलो साखर आणि तांदूळाचे गोणे घेऊन या.
हा. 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 ए तारे ऐक, श्रावणामध्ये तुझ्या भावाला आणि भावजाला जमतंय हे नको, आपण ते मटणच आणू.
नाही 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 नाही, आता ते कॅन्सल.
काय नाही होतं जम.
नाही नाही नाही, मला ते करायचेच नाही. आता तुम्ही सरळ 4 किलो डाळ, 5 किलो गूळ, एक गव्हाची गोणी आणि 10 किलो साखर आणि ते बस झालं.
मग तू काय 6 महिने इथून हलणारच नाही का?
काजू बदाम इलायची.
इथून हलणारच नाही का आता ते?
ते तुम्ही ते बघू आपण नंतर, ते कधी हलतील ते. पण आता रोज काही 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 वेगळं वेगळं करा.
अरे आणू दे ना, चिकनच आणू दे ना.
नको नको नको, कॅन्सल आता ते कॅन्सल तुम्हाला.
मग डाळ आणि तेच आणू का?
हा, रोज काही काही वेगळं वेगळं करावं लागल.
जाऊ का मग?
ते आनंद जा लवकर लवकर या.
जाऊ का मग?
हा, लवकर या येते.
हा.
चला चला उतरा. किती झाले हो? तुझ्याकडे आहेत का रे पैसे? माझ्याकडे तेवढेच आहे. द्या. झाले का? हा. आता कसं जायचं यार दाजींकडं? गाडी तेच ना. चल आता तुला दाखवतो. माझी बहीण अशी ना, इतकी सेवा करीन ना तुझी, आणि दाजी तर विचारूच नको. अरे लय भारी माणसं आहेत. चल तुला आता सगळं तिथं गेल्यावर तुला कळणच. हा. हो ऐका ना, ते नानांचा नंबर आहे का तुमच्याकडं?
हो. कोणते नाना?
ते खालच्या आळीचे नाही का?
अहो, ते नाना.
हां,
अरे नाना तर आपलेच आहे. तुम्ही कोण नानाचे?
मी नानाचं मी ना.
अरे नानाचे मेवणे. अरे अरे, अरे, नानाचे मेवणे आले गावात. अरे वा वा वा, नानाचे मेवणे आले गावात.
होय,
नानाचे मेवणे हे कोण आहे?
ही माझी बायको.
अरे
तुम्ही कोण?
मी नानाचा जीवलग मित्र,
नानाचे जीवलग मित्र.
लय जीवलग मित्र.
मग ते नानाचा नंबर द्या ना.
नानाचा नंबर?
अहो माझा बॅलन्स संपलाय आणि मग नंबर नाही आहे.
अहो काय बॅलन्स आहे तुमच्याकडे? बॅगा बिगा.
बॅगा कुठे आहेत आपल्या?
अरे असेच आले काय तुम्ही नानाचे मेवणे?
अहो नानाकडे यायचं म्हणल्यावर आम्ही सगळं तसं सोडून आलो.
अरे
बॅगा पण घरीच राहिल्या.
बॅगा नवीन घेऊ दुकानातून, इथून नवीन घेऊ बॅग.
अहो ते तुमचं सगळं खरं आहे, तुम्ही मला बॅगा घेऊन द्या आणि कपडे घेऊन द्या. मला आधी नानाचा नंबर द्या, त्या नानाला फोन लावायचा आहे.
नानाचा नंबर आहे ना?
हां द्या नंबर.
नंबर आता बॅलन्स नाही म्हणले, नंबर माग आता. मी लावतो,
ते बरोबर आहे, लावा मग.
मी लावतो नानाला भाऊ.
हा लावा मग नानाला.
लागन का आज?
लागन राव फोन.
पाहिलं का माझे नाना कसे? अरे नानांची इतकी ओळख आहे ना.
आले घ्यायला.
अरे आले का नाना?
कवाशी आले तुम्ही?
आम्ही काय आत्ताच आलो.
अच्छा फोन केला. सूर्या कुठे?
हा, काय नाना आले काय?
हे काय?
सूर्या थांब जरा, थांब जरा तुम्ही.
नाना आले काय? पाहुणे आले आपल्याला, पाहुणे घरी आले आपल्या.
अरे आले जरा नीट उभा राहा. मी काय सांगतो रे, ऐक ना जरा नीट उभा राहा.
हा बोला.
आता ते तो मेमणीने सांगितलं, ते बहिणीने सांगितलं बाजार.
हां
मी बाजार घेतो 5-10 मिनिटं जरा थांब गडीभर इथं.
एक काम करा ना, गाडी द्या ना मला. तुम्ही बाजार बिजार घ्या आणि आम्ही जातो.
आणि हां तुम्ही दोघं जातोय? अरे जाऊ ना आपण सगळे.
मग आम्ही दोघं जातो. अहो आम्ही दोघं जण असल्यावर तुम्ही तिसऱ्याचं काही काम आहे, आम्ही जातो ना.
बरं मग आम्हाला नाही आले घरून लवकर.
गाडी द्या, तुम्ही जा. हा येतो, वाडा बघा.
जा मग चल सूर्या, आपण बाजार घेऊ. आता आपल्याला आला ना ना. हा अरे पाहुण्याला गाडी
गाडी येते का पाहुण्याला गाडी?
आर सगळं येतंय.
येते, जा जा लवकर मग दोघं जण. हा आणि लवकर ये मला पाठीमागे घ्यायला मग.
हा लगेच
चल सूर्या.
बस ग,
अहो मी ना आलाय.
हा बोला, काय सेवा करू? अरे मेवना म्हणलो काय ते बघायचं आता.
आता ते म्हातारे साहेब सगळं खरं आहे.
हां
बायकोला म्हणलं मटण आणू, पण ती म्हणली नको लय श्रावण आहे, श्रावण मध्ये नको खायला.
हां,
अरे काय श्रावण मिळून आता यादी मारण्याची दिली. हा दोन.
आता भाव म्हणलो काय नाता कोण झालं?
अरे बाबा ते सगळं खरं आहे, पण आता पट्टा किती लांब जाईल आपल्या.
नाही नाही, पट्टा जाऊ दे, पट्टा नाही चट्टाच काढणार पट्टा.
आणि चट्टा काढीन आणि ते काय जात नाही. आला का म्याव ना तिचा भाव 2-2 4-4 महिने राहतो, हटतच नाही.
नाही नाही, काय नाही.
आणि आला फक्त बॅग घेऊन आलाय. का रे सूर्या, कपडे नाही काहीच नाही, तसाच आता गेला गाडी घेऊन.
मग मी आता जाताना कपडे घ्यायचे सगळं करायचं, त्याला काय घ्यावंच लागेल तर काय नातं कसं आहे मग?
आता सगळंच घ्यावं लागेल, 6 महिने सांभाळावं लागेल त्याला. बरं आता किराणा द्या बरं, भरा बरं तुम्ही टाक.
मग काय काय देऊ सांगा बरं.
गुळ करा 2 किलो, हे याच्यात पिशवीत भरा धरा.
बरं गुळ हां.
हा, बस, पत्तीचा पुडा. हा बस बस, आणि ते हे घ्या, गुळाचं एक ढेप घ्या. गुळ कुठे? लय झालं मग आता.
उतर खाली.
का बरं?
पेट्रोल संपलं गाडीतलं.
काय गाडी आहे?
थांब 2 मिनिटं. एक काम कर, लोट गाडी आता, लोट.
काय डोकर बेकर पडलेले का? खाली उतरा मग लोटल ना.
अरे मग गाडी हँडल कोण धरणार?
ते मला नाही माहिती.
एक नवीन तारा आहे भाऊ.
लोटा नाही तर राहू दे.
चल लोट आत तिकडून.
बरं, कशाला उपकाराला आणलं?
मग अयो हे लोट भाऊ गाडी, आता दम लागलाय भाऊ मला.
यायचं काही नाही लोटत. यासाठी आणलं का मला?
मग आता काय करणार, मला माहिती होतं का गाडीतलं पेट्रोल संपणार आहे.
यायलाच नको होतं.
हे दाजींला पण ना. अयो
ते नाही बहीण दिली आणि तुम्ही काय हे करता काय?
ऐका नाही, आता मग बाजार चाली राहिला भाऊ आता काय
आता काय माझा नाही आता, म्हणजे काय करता? आणि एवढी मोठी तुम्हाला बहीण दिली आणि मग काय एवढं विषय काय सामान चालले म्हणजे बिल
आहे ना. बरं आता याचं बिलचं कसं? शेटला सांगा नानाचं नाव टिपायचं. हा
टिपून टाका, नाही तर मग तुमचा फोन नंबर द्यायला लागले अकाउंट नंबर.
नाही तर फोन पे टाकून देतो मी. हा चला येऊ का मग?
हां, तसं करा चालेल. हो हो
लय आभारी मग. हा येतो.
या या, धन्यवाद.
चल सुरजा.
अक्का, अरे काय हे दाजी इथून तिथून गाडीला मारत आलं धक्का.
मग दाजीचं काय संबंध त्याच्यात? त्याच्यात काय पेट्रोल बिट्रोल वाचायचं ना.
आम्हाला काय माहिती पेट्रोल नाही त्याच्यामध्ये, बसलं धक्का मारत. ही बिचारी पण धक्का मारत होती.
बाई त्यांची सवयच तशी बाई, गाडीत पेट्रोलच नाही राहत कधी त्यांच्या. काय सांग,
पंप नाही तुमच्या रोडला.
पंप कशाचे बाई, इकडं परत तिकडं पंप आहे. मग काय केलं आता? आणलं दोघांनी ढकलत.
हा मग
मग काय?
बरं झालं, चांगले थकलेले दिसू राहिले.
थकलेली, बरं झालं ही सोबत होती म्हणून गाडी तरी आणली इथपर्यंत, नाही तर मी दिली असते गाडी ढकलून तिकडं मग.
बरी गाडी ढकलून दिली असती मग तुझ्या दाजीचं खाल्ले असते फटके चांगले.
मग हां तू कशाला आहेस मग?
हा चला आता, चला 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 चला
दमले हो, चल बसा.
चल बाय.
जाऊन दे, चल चल चल, चहा पाणी घ्या, पाणी बिणी प्या.
हां
काय खरं नाही बाई. या
ये नाही गाडी इथंच लावली भाऊ, माझ्या चांगला उपकाराला आलाय. हा मला म्हणलं येऊ दे, तर मला म्हणतो दुसऱ्यात तिसरा कशाला. माझ्या फेस पाडलाय किराणा घेऊ घेऊ. तारे आहे ए तारे तारे ए तारे, अरे काय ती गाडी तिकडं लावली.
आले. हा
हा गाडी लावायची ती जागा होतोय भावाची.
ते जाऊन द्या, मला आधी सांगा तुम्ही सारे दुपारचे सामान आणायला गेले, आता फार संध्याकाळ झाली, तुम्ही आत्ता शिकू राहिले, कुठे गेले होते?
हा अरे पाय पाय आलो इथून तिथून, त्यांनी गाडी घेऊन आलाय. मला म्हणला मी तुम्हाला न्यायला येतो दाजी.
आता बाई ते बी तर आत्ताच आले.
कस का असं?
बाई गाडी ढकलत ढकलत आले, दोघं नवरा बायको बिचारे घामा घुम झाले.
काही नको बा आता मारू, गाडीत माझ्या फुल टाकी भरून असती.
काय येडेबेडे झाले तुम्ही, त्या गाडीत पेट्रोलचा पत्ता नाही, ते दोघं बिचारे परेशान झाले, आत्ताच आले ते. हा तुम्हाला त्या गाडीत किती वेळ सांगितलं जरा पेट्रोल होतच जा म्हणून.
गाडीत भरपूर पेट्रोल होतं. हे मला मी म्हणत होतं मला याऊ द्या, लांब किती वाजल्या ना, 4-6 वाजल्या ना आता. हा म्हणले नाही नाही दोघा तिसरा कशाला.
दोघात तिसरा कशाला?
ये धर किराणा, जा आता करा घ्या लवकर आवरून मी चल.
हा माझ्या भावाच्या भावजाईची फजिती करून ठेवली, त्याच्यात पेट्रोल वाचायचं तर.
हा झाला का प्रवास व्यवस्थित? हा
एकदम भारी प्रवास झाला.
हा आपली गाडी फसकून येते भनाट, नाद नाही करायचा गाडीचा आपल्या.
अगं अक्का पेट्रोल नाही त्या गाडीत आणि काही नाही, आणि प्रवास कसा झाला?
माहिती आहे मला त्यांची सवय.
अरे पेट्रोल टाकलं होतं, आता मी काय करणार आता संपलो. ते ऐका ना, त्यांना म्हणलं मला यावं, ते म्हणले मला दोघात तिसरं काय आला.
दोघा तिसरा कशाला? अहो तुम्ही माझ्या बरोबर बाजाराला गेले ना आता असेच करता, गाडीत पेट्रोल राहत नाही, गाडी मला ढाकलावं लागत.
अरे मस्त आता काय आहे? आता एवढा बाजार आलो इथून तिथून पाय पाय डोक्यावर घेऊन,
आता 50 वेळेस त्या बाजाराचा नका कौतुक सांगू तुम्ही मला.
मग आता झालंय काय आता ते त्याचं तरी काय लय एवढं दर 6 महिन्याला येतोय, हे झालं का ते आणि ते झालं का हे.
कधी नवत माझा भाऊ येतो, मग येऊन नाही आला तर काय आलं, बहिणीच्याच घरी येतो तो.
अरे किती बायका झाल्या, बायका तरी टिकतात का त्याच्यापाशी?
काय
अरे काय काय
किती बायका झाले म्हणजे?
तुमच्या काय थोबाडाला टाचा लावला काय रोग येतो काय? हा चांगलं माझ्या भावाचा सुखाचा संसार तुम्हाला पावले जात नाही का? हा काड्या लावायचेच काम करा तुम्ही, वतला आता आगीत तेल आणखीन.
म्हणजे ते भांडले ते खरं आहे, तुम्ही भांडू राहिले म्हणजे मला नाही राहायचं अशा माणसासोबत.
अगं अरे काय
ए पोरी ऐक ना, ऐक ना,
अगं वहिनी ऐक ना, इकडे
काय काय नाही झालं.
अरे ऐक ना, अरे तसं काय नाही बाबा, ते आहे ना पहिला दारू
इकडे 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 तू.
नाही तुम्ही भांडू राहिले म्हणजे खरंच असं.
नाही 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 तसं काय नाही, तसं काय नाही,
ए आमचं असंच भांडण चालू असतंय सारखंच. आता तो सुधारला, आता असं काही नाही राहिलं.
तसं नाही रे काय पोरी, तसं काय नाही.
ए यांचं काय ऐकती, हे तर नुसते भांडणं लावायला टपलेले.
आता अरे मी म्हणतो ते खरं आहे पण ना रे नाही म्हणजे
त्या बघ
सांग ना त्यांना, काही सांगत आहेत.
गप्प बसा ना बाबा, का मारले भावाला रडायला लावून राहिले, आले बिचारे किती दिवसानंतर.
मी नाही म्हणून म्हणतोय मी, तसं काय नाही पोरी.
काय बाई खरंच लय अवघड आहे.
मला लय त्रास आहे 6 महिन्याला आता.
सांग ना.
अगं आपणा तू काय रडतो, मी आहे ना, तू काय टेन्शन घेतो एवढं?
खरं सांगा ताई.
अगे नाही बाई, तू काय मनावर घेते यांचं?
खरं आहे न काय
तेव्हा खरंय म्हणते मी, मला नाही राहायचं अशा माणसासोबत.
अरे काय नाही झालं.
अगे आता खरं खरं सांगा, आता लय आलं तुमचा, खरं खरं सांगा आता मी जाते निघून.
मग खरं खरं नाही मग काय तू नको जाऊ. अरे हे पोरी हे खोटं आहे सगळं, खोटं आहे, तसं काय नाही. चांगलं आहे, लय सोन्याहून पिवळं आहे याच्याजवळ. कसलं तंबाखू तंबाखू नाही खात, दारू नाही पित, बायक कोणता नाद नाही, लय सोनं
हा आणि तुम्ही चांदी ढवळे आहे ना,
अहो, बसा ना, कशाला काय सांगतो तिला.
काय.
गळा दाब त्यांचा गळा.
मग संध्याकाळी होईन का काही? हं? जमलं ना?
हा का हा वय इकडं, वय इकडं, होय इकडं, कुठं जायचं नाही, काय करायचं नाही.
काय रे तो गप माझ्या म्याव नाही त्यो. मग मी सगळं हा बरं का पोरी
हा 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 सांगा काय सांगा ते, काय ऐकू नको, यांच्याकडे लक्ष देऊ नको, हे सगळं ना याच्यासाठी चालू आहे.
का
हा आणि तू जायचं नाही यांच्यासोबत कुठंच, सांगून ठेवते पहिले.
पग मग माझ्या संघ जर रात खोटं बोलला ना कानात सांगितलं ते मग पग मग हा नाही तू येईन मी मग.
लय बेकार खोडे बाई, लय खोड बेकार रे, जायचे नाही ग. ते म्हणतात ना जे त्याचे खोड मेल्याशिवाय जाणार नाही, अशी गंमत आहे. मंडळी तुम्हाला आजचा आमचा हा एपिसोड कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि ते मेवण्याची जरा काळजी घेत जा, असं तुसाऱ्यासारखं करत नका जाऊ.
हा मी न्याला आहे ना चिकन पुरणपोळ्या घालीत जा आणि चांगलं मेवण्याला जपत जा. त्याशिवाय काय होतं, तुम्हाला कोणतीच सोय होणार नाही.
ते म्हणतात ना, साली आधी घरवाली, तशी तो मेवना आधा घरवाला असतोय.
ते खरं आहे रे बाबांनो.
हा, म्हणून मंडळी तुम्ही जपत जा आणि
विलास पंडित
मेहेकरीकर या आमच्या यूट्यूब चॅनलला 25% पुढारी 100% उधारी या आमच्या एपिसोडला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आमचा एपिसोड कसा वाटतो हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका.
नक्कीच. नमस्कार.
नमस्कार.
धन्यवाद.